सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 88033 36378. क्रांतीवीर सिंदूर लक्ष्मणांचे नाव शासनाच्या स्वातंत्र्य सैनिक कोषात समाविष्ट करा, विद्रोही सांस्कृतिक चळवळ मागणी. 100 वर्षापूर्वी जत तालुक्यासह कर्नाटक राज्यातील चार जिल्ह्यात इंग्रजांच्या विरोधात बंडाचे निशाण उभारणारा आणि स्वतःचे प्रतिसरकार निर्माण करणारा क्रांतीवीर वीर SINDUR LAKSHMAN हा 15 जुलै 1922 रोजी देशासाठी हुतात्मा झाला. या महान क्रांतीवीराचा समावेश महाराष्ट्र शासनाच्या स्वातंत्र्य सैनिक कोषात समाविष्ट करण्यासाठी व वीर SINDUR LAKSHMAN यांच्या कुटुंबात स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबाचा दर्जा देण्यासाठी विद्रोही सांस्कृतिक चळवळ समविचारी संघटनांना बरोबर घेऊन लढा उभारणार असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्रातील ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत डॉक्टर बाबूराव गुरव यांनी सिंदूर येथे केले. वीर SINDUR LAKSHMAN यांच्या 102व्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित अभिवादन सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी विद्रोहीचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दादासाहेब ढेरे होते. या प्रसंगी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे मारुती शिरतोडे, राज्य सरचिटणीस हिम्मतराव मलमे, रामोशी समाज संघटनेचे ज्येष्ठ नेते बाबूराव जाधव, रामोशी बेरड हक्क परिषदेचे प्रमुख लक्ष्मणराव चव्हाण, जयंतराव मदने, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे पदाधिकारी प्राध्यापक गौतम काटकर, बाळासाहेब पाटील, राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी उमाजी चव्हाण, लक्ष्मण सरगर, वीर SINDUR LAKSHMAN यांचे पंतू लक्ष्मण नाईक, रामण्णा नाईक तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते SINDUR LAKSHMAN यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक अभिवादन करण्यात आले. त्यानंतर या क्रांतीवीरांचा इतिहास नाटकाच्या माध्यमातून गेली 40 वर्ष जनतेसमोर मांडणारे कलावंत यांचा सत्कार प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव व प्राध्यापक दादासाहेब ढेरे यांच्या हस्ते करण्यात आला. सिंदूर तालुका जत येथे या क्रांतीवीरांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी सांगली जिल्ह्यातून, कर्नाटक राज्यातून अनेकांनी हजेरी लावली होती. अथणी येथील महाविद्यालयाचे वीर SINDUR LAKSHMAN यांच्या कार्यावरती प्रोजेक्ट करणारे विद्यार्थी व प्राध्यापक यावेळी उपस्थित होते.